आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. नरवाडमध्ये निवृत्त सुभेदार हिंदुराव देवकर यांच्या पंच्याहत्तरव्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त देवकर कुटुंबीय आणि भारती विद्यापीठ विश्वविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रोग निदान शिबिर आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरास नरवाडकरांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिरात चारशे रुग्णांनी आरोग्य तपासणी केली तर चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी शिबिरास प्रमुख मान्यवर म्हणून वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विशाल पाटील यांच्या पत्नी पूजाताई पाटील उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी चार तारखेला विशालदादा नवीन खासदार होतील आणि आपल्या सर्व मागण्या पूर्ण करतील असे म्हणाल्या. त्यांनी सुभेदार हिंदुराव देवकर यांना शुभेच्छा देताना देवकर कुटुंबियांना आपण शंभरी पार करण्याचा सोहळा आयोजित करण्याचे भाग्य द्यावे असे म्हणाले व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, युवा नेते जितेश भैया कदम, उद्योजक सी आर सांगलीकर, नगरसेवक मनोज सरगर, काँग्रेसचे उपाध्यक्ष संभाजी पाटील आदी पदाधिकारी, माजी सैनिक फाउंडेशनचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सर्वांनी माझ्यासाठी जे अगदी मनापासून व्यक्त केलेले जे विचार आहेत त्या विचाराप्रमाणे अ, अगदी धडधडीत मी पंच्याहत्तर पूर्ण केलेले आहे आज. आणि कसं आहे की पुढं येणारा जो काळ असतो त्याची माणसं वाट बघत असतात. ज्या दिवशी कुठल्याही नोकरीचं एनरोलमेंट होतं आणि एनरोलमेंटची तारीख म्हणजेच भरतीची तारीख ज्या पेननं लिहितात त्याच पेननं डेट ऑफ डिस्चार्ज म्हणजे तू घरी कधी जाणार आहेस ही सुद्धा तारीख लिहिली जाते त्याच्या वर्कबुकवर. तर ती तारीख माझी रिटायरमेंटची होऊन गेलेली आहे. पण ह्या तारखा लिहिलेल्या नसतात, ह्या तारखा आपल्या पुण्याईनं त्या होत असतात. ही पंच्याहत्तरी पार करणं म्हणजे एक प्रकारचं थोडंसं पुण्यच असं आहे मी समजतो. आणि पुण्य कशातून मिळतं? तुमच्या अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे तुम्ही इतरांच्याबद्दल विचार करता किंवा जे तुम्ही इतरांच्याबद्दल बोलता आणि जे प्रॅक्टिकल राहता, वागता, जे कर्म करता त्याच्यातून हे सगळं घडत असतं. ह्या सगळ्या प्रेरणेतून आणि ह्या सगळ्या विचारातून मला वाटतं हे इतके पंच्याहत्तरावा आज हा दिवस मला स्वतःला बघायला मिळाला, हे मी माझं भाग्य समजतो.